श्रोते हो नमस्कार. दीपवाणीच्या 2025च्या अंकात आपलं स्वागत. श्रोते हो, कोकणातला माणूस पोटासाठी MUMBAI त येऊन स्थिरावला. चाळीतल्या तुटपुंज्या जागेत गुण्या गोविंदानं नांदण्याची कला त्यानं साध्य केली. अशा मोठमोठाल्या चाळी हे मायानगरी MUMBAI चं वैशिष्ट्य एवढं मजबूत की चाळ संस्कृती अशी संकल्पना MAHARASHTRA त उदयाला आली. अशा चाळीत लहानपण घालवणाऱ्या आमच्या सहकारी आर्या बने यांनी चाळ संस्कृतीची वैशिष्ट्य आपल्या अनुभवातून सांगितली आहेत. ऐकूया वनश्रीच्या कुशीतलं नंदनवन.
चाळीचं आणि सणांचं नातं काही वेगळंच असतं. काही सणांच्या आठवणी तर कायम लक्षात राहतात. अशाच आमच्या वनश्री चाळीतल्या सणांच्या गोड आठवणी मी तुम्हाला सांगते. तसेच चाळीत सगळेच सण भारी वाटायचे, पण त्यात 2-3 सणांची जास्त धमाल असायची. रंगपंचमी, दसरा आणि दिवाळी. रंगपंचमी म्हटलं की सगळ्यात आधी त्याला रंगवायचं ज्याला अजिबात रंगपंचमी खेळायची नसायची. मग तो कितीही लपून बसला तरीही काही कार्टून दबा धरून बसायचे की कधी एकदा तो बाहेर पडतोय आणि आपण त्याला रंगाने माखवतोय. आणि चाळ असल्याकारणाने निदान संडासाला जाण्यासाठी बाहेर पडावंच लागायचं. मग दबा धरून बसलेले आमचे शिपाई त्याला जरा जास्तच माखवायचे. त्या दिवशी गल्ली एकदम रंगबिरंगी व्हायची.
आली होळीच्या दिसाला दुपाराला, कुठं निघाली तू आज बाजाराला?
त्यानंतरचा दसरा. दसरा आला की आम्ही सगळी पोरं एकत्र पिशवीभर सोनं घेऊन भरभरून आशीर्वाद घ्यायला सज्ज व्हायचो. हातात लाटणं आणि पोलपाट घेऊन स्वतःचं कौशल्य दाखवायचं सण म्हणजे दिवाळी. अगदी आळीपाळीने सगळ्यांच्या घरातल्या करंज्या करायची जबाबदारी जणू आमच्या मुलांच्याच खांद्यावर असायची. त्यात मग शेवटच्या करंजीत थोडासा मसाला टाकून मसाला करंजी नक्की कोणाच्या नशिबी येते याची वाट बघण्यात वेगळीच मजा. दररोज सगळ्यांनी मिळून दरवाजापुढे गेरूने सारवून त्यावर ठिपक्यांची रांगोळी काढणं आणि कोणाची रांगोळी जास्त भारी काढली आहे याचं परीक्षण करण्यासाठी चाळभर फिरणं हे दर दिवाळीला ठरलेलंच असायचं. आम्हा चाळीतल्या मुलांना आमच्यातलं टॅलेंट अर्थात किडे दाखवायचं व्यासपीठ म्हणजे दरवर्षी होणारी आमच्या चाळीतली सत्यनारायणाची पूजा.
श्री हरी जगत पिता दूर करीतो व्यथा, ऐका सत्यनारायणाची कथा.
त्या रात्री हटकून नाचगाण्यांचा कार्यक्रम असायचा आणि त्यासाठीची तयारीची गडबड काही औरच. म्हणजे मीटिंगमध्ये पूजेची तारीख जाहीर केल्यापासून असा आमच्या अंगात डान्स यायचा की आता लगेच जाऊन स्टेज फाडून येतो की काय असं वाटायचं. आणि याच आत्मविश्वासाने आम्हा मुलांच्या ग्रुपचं नाव आम्ही ठेवलं होतं VDS group.
म्हणजे वनश्री के डान्सिंग सुपरस्टार. डान्स अंगात नसला तरी नावात तर होताच ना. आणि त्यानंतरच्या 15 ते 20 दिवसांच्या तयारीनंतर अखेर पूजेचा दिवस यायचा आणि डान्सला प्रोत्साहन म्हणून दाद मिळायची ती 10 किंवा 20 रुपयांच्या पैशांच्या पाकिटातून. पूजा पार पडल्यानंतर त्याच त्याच गोष्टी रंगवून ऐकत किंवा सांगत किमान एक आठवडा तरी जायचा. आणि आमच्या गप्पांचं ठिकाण असायचं चाळीचा केंद्रबिंदू म्हणजे आमचं मैदान. बक्षीस म्हणून मिळालेले सगळे पैसे एकत्र करून पार्टी काय करायची या गहन विषयावर कितीतरी वेळ चर्चा चालायची. आणि आम्ही कोणता मेनू निवडायचो तुम्हाला माहिती आहे का? भेळ आणि आईस्क्रीम. त्याच्या आठवणींची चव अजूनही जिभेवर रेंगाळते असं वाटतं. आता पार्टी म्हटलं की 31st आलंच. चाळीतली आम्ही सगळी पोरं 50 किंवा 100 रुपये जमा करून घरीच जेवण बनवायचो. त्यासाठीचं स्वयंपाकघर ठरलेलं असायचं ते म्हणजे गोरुले कुटुंबाचं, अर्थात आमचं. मुलांचं काम असायचं यादीनुसार सगळं सामान आणायचं आणि मुलींचं काम असायचं स्वयंपाक बनवायचं. पण या सगळ्या ग्रुपमध्ये एखादं असं असतंच की जे काही कारणास्तव कधीच वेळेत कामासाठी येत नाही. तशीच आमच्या ग्रुपमध्ये एक जण होती. तिचं नेहमी एकच काम असायचं, ते म्हणजे सगळ्यात शेवटी पसारा आवरणं आणि साफसफाई करणं. चोर पोलीस, काजू बदाम पिस्ता, गाणी म्हणणं यात ती पूर्ण रात्र जागून काढायचो आणि नव्या वर्षाची सुरुवात सगळेजण झोपून करायचो. पण एरवी थोडा जरी आवाज आला तरी तक्रार करणाऱ्या जांभळे काकी त्या दिवशी मात्र शांत कशा असायच्या हे आम्हाला तेव्हा कळलंही नव्हतं आणि पटलंही नव्हतं. आंब्या फणसाचा हंगाम आला की थोरबोली काकांकडून येणारा हापूस आंबा आणि पाटील काकींच्या हाताची फणसाची भाजी खाल्ल्याशिवाय तो हंगाम काही पूर्ण व्हायचा नाही. पहाटे शिट्टी वाजवत येणारी कचरा गाडी, तिची शिट्टी कोणाच्या कानात शिरली नाही तरी आमच्या पाटील आजोबांच्या कानात लगेच शिरायची. पिळदार मिशा आणि भारदस्त शरीरयष्टी असलेले हे आजोबा नावाप्रमाणेच पाटील वाटायचे. त्यांच्या भारदस्त आवाजानेच साखर झोपेत असलेले चाळकरीही कचरा टाकण्यासाठी लगबगीने उठायचे आणि त्यांच्याच आवाजाने उठणारा आमचा छोटासा बोबडा बोलणारा श्लोक सगळ्यांना चक्रावाला आला, चक्रावाला आला असं सांगायचा. 10-15 खोल्यांची आमची वनश्री चाळ जणू एक कुटुंबच. या चाळीत कधी काळी गावाखेड्यातून नोकरीनिमित्त आलेली ही कुटुंब ज्यांच्याशी भावनिक नातंही बनलं होतं. तुम्हाला माहिती आहे, आमच्या चाळीत मालवणी, घाटी, कोकणी अशा सरमिसळ भाषा असलेली राहायचे.
सगळ्यांचीच भाषा आपल्या मातीचा गंध घेऊन आलेली होती. त्यामुळे एकमेकांशी संवाद हा वेगवेगळ्या भाषांचा रंगबिरंगी कॅलिडोस्कोप असायचा. जेवताना पाटील काकी जेव्हा घाटी भाषेत म्हणायच्या, चार त्यासनी, आता आमच्या मालवणी भाषेत चारणं म्हणजे जबरदस्ती कोंबणं किंवा गुरांचं चरणं. तर दर्पे काका काकी लांजाच्या भाषेत जेव्हा तूच काय झालं, तूच काय करायचंय असं मला तुला मधल्या लच्या जागी स लावायच्या किंवा ळच्या जागी ल वापरायच्या, तेव्हा मला गंमत वाटायची. आम्ही त्यांना चिडवायचोही, तलाचं पाणी नळाला आलं आणि सगळं बुलबुलीत झालं. पण त्या कधीच रागवल्या नाहीत. म्हस्के आणि थोरबोले काकी रागात असू दे किंवा प्रेमात, मालवणीचा हेल त्यांनी कधीच सोडला नाही. कुणीही आलं की अगो मेल्या तू इलं कधी, तुका थोडे दिवस रवा काय झाला सुरू. आमच्या चाळीतल्या घाडियाजी तर टीव्ही बघता बघता माळ जपायच्या आणि टीव्हीवर काही विचित्र घटना दाखवली की देवाच्या नावाऐवजी आपसुकच त्यांच्या टीव्हीवरच्या पात्रांबद्दल बोलू लागायच्या. ह्यो बघ मेलो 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 काय करता, ह्यांच्यामुळेच या सगळ्याची वाट लागता. ईश्वराच्या नामजपात रमलेली त्यांची वाणी त्यांच्या नकळत राक्षसी रूप धारण करत असे. मालाडमध्ये संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या सीमेवर असलेली आमची ही वनश्री चाळ. इथे सकाळ व्हायची ती नेहमी अगरबत्तीच्या सुवासाने, देव्हारातल्या घंटीच्या आवाजाने आणि कचरा गाडीच्या शिट्टीने, आणि रात्र व्हायची ती नळावर पाण्यासाठी होणाऱ्या भांड्यांच्या किंवा भांडणाच्या आवाजाने. हे सगळे आवाज आणि त्या आवाजांचे धनी आजही कानामनात तसेच आहेत.
श्रोते हो, कसा वाटला आजचा भाग? कमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा. तुमच्या अभिप्रायांचं स्वागत आहे. अभिप्रायासाठी ईमेल पत्ता आहे akashvanidiwali@gmail.com. दीपवाणी संकल्पना जीवन भावसार, संपादन भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर आणि निवेदन अंकिता आपटे.